श्री swami charitra saramrut त्रयोदशोध्याय. श्री गणेशाय नमः. शुक्लपक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे swami charitra अध्यायाध्यायी वाढले. द्वादशाध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपट युक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची खिन्न झाला चोळप्पा. म्हणे श्रींची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळाप्पा प्रिय असे जाहला वरतले ऐसे वर्तमान. बाळाप्पा एकनिष्ठा धरो स्वामी सेवा रात्रंदिन अत्यानंदे करीतसे स्वयंपाकादिक कराव्यासी लज्जा वाटतसे तयासी. तया ते एके समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जासी सन्निध गुरु असे जाण निरंतरू ऐसे बोलता सद्गुरु. बाळाप्पा मनी समजला अनेक उपाये करो शुद्ध केले बाळाप्पाचे मन. स्वामी विणे दैवत अन्य नसेची थोर या जगी सेवेक्यांमाजी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ. तिने सेवेक्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकारे बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळाप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळाप्पा ते उठविले. श्रींते धरोनिया करी घेऊनी गेले बाहेरी. पाहोनिया ऐशी परी बाई अंतरी कोपली म्हणे याने येवो स्वामी केले आपणा आधीन माझे गेले श्रेष्ठपण. अपमान जाहला तैपासूनी बाळाप्पासी त्रास देत अहर्निशी गाहाणे सांगता समर्थांसी. बाई ते शब्दे ताडिती अक्कलकोटी श्रीसमर्थ प्रथमतः ज्याचे घरी येत चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत. असे सांप्रत लागली दिवाळीचा सण येत. राजमंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वरतले कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीचिये मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी लोप्त चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पाजवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला गंगुलाल जमादार चोळाप्पाजवळी ये सत्वर म्हणे द्यावी जा चंद्रहार. राणी साहेब मागती चोळाप्पा बोले तयांसी हार नाही आम्हापासी. बाळाप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुनी सत्वर गंगुलाल जमादार बाळाप्पाजवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळाप्पा बोले सत्वर आपणापासी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळाप्पा कारणे जबाब दिधला चोळप्पाने. बाळाप्पा देती तरी घेईजे ऐसे भाषण ऐकून जमादार परतो नृपमंदिरी येवोन वर्तमान सर्व सांगे चोळाप्पाची ऐकून कृती.
राग आला राणीप्रती. सुंदराबाईनेही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळाप्पाचे करी जो होता आजवरी तो काढूनी तयास दुरी करावे. राणी म्हणतसे पहिलेच होते बाईच्या मनी. साहाय्य झाली आता राणी सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हान समावे. चोळाप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी, धनप्राप्ती तया भारी समर्थकृपेने होतसे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी, बैसली समर्थांची स्वारी. भक्तमंडळी वेष्टीत एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रींजवळी, तयाची करोनिया झोळी समर्थे करी घेतली. अलख शब्द उच्चारिला, म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे, काय असे उणे तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली झोळी चोळाप्पा ते देवो. समर्थ बोले काय वचन, चोळाप्पा तुझे फिटले ऋण, स्वस्थ आता बसावे पाहोनिया द्रव्यासी. आनंद झाला तयासी. परीन आले मानसी, श्रीचरण अंतरले तयासी झाले मास दोन. पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामीजवळी पातले. त्यांनी उठवून चोळाप्पासी आप बैसले स्वामीपाशी. चोळाप्पाच्या मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचलिती, चोळाप्पा ते काही न देती ने तरी घेती हिरावोनी. चोळाप्पासी दूर केले, बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळाप्पा सेवा करिताती कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळाप्पावरी रागावोनी दृष्टोत्तरी ताडण करी बहुसाळ. ते ऐकोनी बाळाप्पासी दुःख झाले मानसी, सोडून स्वामीचरणांसी म्हणती जावे येथोनी. ऐसा केला विचार. जाहली असता रात्र बाळाप्पा गेले बिहाडावर. खिन्न झाले मानसी आज्ञा समर्थांची घेवोनी म्हणती जावे येथोनी. याकरिता दुसरे दिनी समर्थांजवळी पातले आपुली आज्ञा घ्याव्यासी. बाळाप्पा येतो या समयासी अंतर्ज्ञानी समर्थांसी तत्काळ विदित जाहले. तेव्हा एक सेवेक्यास बोलले काय समर्थ बाळाप्पा दर्शनासी येत, त्यासी आसन दाखवावे. बाळाप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेक्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना कोठे मांडावे आसन. विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळाप्पाने देखिले श्रीमारुतीचे मंदिर. स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत. हिशेब ठेवीत जपाचा काढूनी दिले बाळाप्पासी. आनंद झाला बाईसी, गर्वभरे ती कोणासी मानिनाशी जाहली सुंदराबाईसी करावे दूर. समर्थांचा झाला विचार, त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती जे कोणी दर्शना येत त्यांसी बाई द्रव्य मागत धनधान्य साठवीत. ऐशा प्रकारे करोनी बाईची कृत्ये दरबारी विदित केली थोर थोरी. बाईनी रहावे दुरी श्रींचरणापासून परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयांसी हुकूम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे परी राणीस भिवोनी तैसेन केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले तयांसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार ऐसे ऐकोनिया उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी कैद करुनिया बाईसी आणावी म्हणती सत्वर आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार. बाई करी शोक फार घेत ऊर बडवुनी फौजदारासी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत. ऐसा झाला बाईचा स्वामीचिया सेवेकरिता. सरकारांतुनी तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा कराव्यासी घेऊनी गेले बाळाप्पासी म्हणती देऊ तुम्हांसी पगार सरकारांतुनी. बाळाप्पा बोलले तयांसी द्रव्याशा नाही आम्हांसी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळाप्पाचा जप होता पूर्ण. एका भक्ता सांगोन करविले श्रींनी उद्यापन. हिशेब जपाचा घेतला बाळाप्पांनी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी. समर्था ते प्रिय जाहले अक्कलकोट नगरात अद्यापि बाळाप्पा रहात. श्रीपादुकांची पूजा करीत निराहार राहोनी. जे जे झाली स्वामी भक्त त्यात बाळाप्पा श्रेष्ठ. तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळाप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित स्वामी चरित्र सारामृत. चरित्रसार घेतले दृढनिश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती तेणे येत मोक्ष हाती. अन्य साधने व्यर्थची दृढनिश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी आदर धरावा उगीच करीती दांभिक भक्ती. त्यावरी स्वामी कृपान करीती सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू.
पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता, जेणे निवारे सर्व व्यथा. पापराशी दग्ध होती अक्कलकोट निवासिया, जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिन तुझ्या पाया. विष्णू शंकर वंदिती इति श्री स्वामी चरित्र. नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत. त्रयोदशोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधा जगद्गुरु आपुल्या कृपे करो. त्रयोदश अध्यायपर्यंत वर्णिले स्वामी चरित्रामृत. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदाव्या. बुद्धी देई स्वामी राया. चरित्र ऐकोनी श्रोत्या संतोष होवो बहुसाळ कैसी करावी आपुली भक्ती. हे नेणे मी मंदमती परी प्रश्न करिता श्रोती. अल्पमती सांगतसे प्रातःकाळी उठो आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामीचरण. शुद्ध मन करोनी प्रातःकर्मे आटपोनी, मग बैसावे आसनी, भक्ती धरोनी स्वामीचरणी. पूजन करावे विधियुक्त एकाग्र करोनी मन, घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावोन, सुवासिक कुसुमे अर्पावी धूपदीप नैवेद्य, फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य. नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडशोपचारे पूजन करावे सद्भावे करून, धूपदीपारती अर्पून नमस्कार करावा जोडोनिया दोन्ही कर, उभे रहावे समोर, मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र. नाममंत्र श्रेष्ठ पै आजानुबाहू सुहास्यवदन, काषायवस्त्र परिधान भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजिरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघरणा परात्परा कैवल्यस्तना ब्रह्मानंदा तिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणाल्या भक्तजन ताराया. अनंतरूपे नटलासी तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुजलागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती सहस्त्रमुखही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा. रक्षावे मजसी समर्था, कृपाकटाक्षे दीनानाथा. दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना. आणावी जी आपुल्या मना, कृपासमुद्री यामिना. आश्रय देईजे सदैव, पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन. इहलोकी सौख्य देवो, परलोकसाधन करवावे दुस्तर हा भवसागर. याचे पावाव्या पैलतील त्वन्नाम तरणी साचार. प्राप्त होवो मजला ते आशा मनीषा तृष्णा, कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना. न बाधोत तुझ्या कृपे किती वर्णू आपुले गुण. द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन. ज्ञानार्क हृदी प्रगटो पै शांती मनी सदा वसो. वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो. तुझ्या कृपेने अंतरी भवदुःख हे निरसो. तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधुसमागम, तुझे भजन उत्तम, तेणे होवो हा सुगम. दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्ता, न पडो भ्रांती चित्ता. अंगी नियावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा आप्तवर्गाचे पोषण, न्याय मार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान. कृपा करुनी समर्था असोनिया संसारात. प्राशीन तव ज्ञानामृत, प्रपंच आणि परमार्थ, तेणे सुगम मजलागी ऐशी प्रार्थना करिता. आनंद होय समर्था, संतोषोनी तत्वता. वरप्रसाद देतील गुरुवार उपोषण, विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोषसम्य होता जाण, उपोषण सोडावे तेणे वाढेल बुद्धी. सत्यसत्य हे त्रिशुद्धी, अनुभवाची प्रसिद्धी करिता ती स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ. ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेणे सर्वार्थ पाविजे ब्राह्मणा क्षत्रियांदिका लागोनी. मुख्य जप हा चहुवर्णी, स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा प्रसंगी मानस पूजा करिता, तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील कैसी करावी स्वामी भक्ती. हे नेणे मी मंदगती, परी असता शुद्ध चित्ती, तेची भक्ती श्रेष्ठ पै आम्ही आहो स्वामी भक्त. मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्फळ भक्ती तयाची दंभे षोडशोपचारे, ते प्रिय नव्हेची समर्था. बावे पत्रपुष्प अर्पिता, समाधान स्वामी ते जय जयाजी आनंदकंदा. जय जयाजी करुणासमुद्रा, विष्णू शंकराचिया छंदा. कृपा करोनी पुरवावे इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संवत, सदा ऐकोत भाविक भक्त. चतुर्दशोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती.
श्री swami charitra saramrut पंचदशोध्याय श्री गणेशाय नमः. नलगे करणे तीर्थाटन, हठयोगादिक साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान, मोक्षसाधन कारणे अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता, तेथे काही नुरेची वर्त असता संसारी. स्वामीपद आठवी अंतरी, तयाते या भवसागरी, निश्चये तारिती समर्थ सर्व कामना पुरवोन, अंती दाविती सुरभुवन, जे नर करीती नामस्मरण, ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्रीसमर्थ. ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयांसी, आपुली व्हावी प्रख्याती, हे नसेची जयाच्या चित्ती, स्वेच्छे वर्तन करीती, काही जाणती जनवार्ता कोणासी भाषण करीती, कवणाचे गृहान जाती, दुष्टोत्तरे जन ताडिती, तरी क्रोध नयेची शीतोष्णाची भीती, नसेची ज्यांचिया चित्ती, सदा अरण्यात वसती, एकांतस्थळी समर्थ सुखदुःख समान, सदा तृप्त असे मन, लोकवस्ती आणि वन, दोन्ही जयासारखी परमेश्वररूप ती, ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती, जन हास्ती तयाते या वेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहात, दारिद्र्ये पीडिला बहुत, दीन स्थिती तयाची बसप्पा व्यवसाय करी, पुरेन पडे त्यामाझारी, 18 विश्वे दारिद्र्य घरी, पोटा भाकरी मिळेना तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज कंटकशया करो, तियेवरी केले शयन, ऐसे नवल देखोन, लोटांगण घालीतसे अंतरी पटली खूण, ली ईश्वरांश पूर्ण म्हणूनी सुखे शयन, कंटकशय्येवरी केले अष्टभावे दाटोनी, माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपाकटाक्षे करोनी, दासाकडे पहावे स्वामीचरणांचा स्पर्श होता, ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडोनिया स्तविता, झाला बहुत प्रकारे सकल ब्रह्मांड नायका, कृपाघना भक्तपालका, पाप ताप आणि दैन्य हारका, विश्वप्ते जगद्गुरु पाहुनिया प्रेमळ भक्ती, अंतरी संतोषले ती, वरदस्त ठेविती, तत्काळ मस्तकी तयाचे बसप्पाचे चरणी, मन जडले तैपासोनी, राहू लागला निशिदिनी, स्वामी सन्निधानंदे जिकडे जातील समर्थ, तिकडे आपणही जात, ऐसे पाहुनी हासत, कुटील जन तया ते वेड्याच्या नादी लागला, संसार याने सोडिला, घरदार विसरला, वेडा झाला निश्चय. मग बसाप्पाची कांता ऐकुनिया ऐशी वार्ता, करीतसे आकांता, म्हणे घर बुडाले आधीच आम्ही निर्धन, परी मोलमजुरी करो, करीत होतो उपजीवन. आता काय करावे बसप्पा येता गृहासी, दुष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी. वेड काय लागले परी बसप्पाचे चित्त स्वामींचरणी आसक्त, जनापवादान भीत नसे चाड कोणाची ऐसे लोटले काही दिन. काय झाले वर्तमान ते होवोनी सावधान, चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात, घोर तम दाटले, चित्त जडले श्रींचरणी, भीती नसे काही मनी. दोन प्रहर होता रजनी, समर्थ उठोनी चालले पुढे जाता समर्थ, बसप्पा मागे चालत प्रवेशले घोर अरण्यात. क्रूर श्वापदे ओरडती आधीच रात्र अंधारी, वृक्ष दाटले नाना परी, मार्गन दिसे त्या माझारी. चरणी वृत्ती कंटक परी बसप्पाचे चित्ती, न वाटे काही भीती. स्वामीचरणी जडली वृत्ती, देहभान नसेची तो समर्थे केले नवल. प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ. तेजे अग्निस्मान पादस्पर्श सर्पा झाला. बसप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पम्य दिसत, मागे पुढे पाहात तो दिसत सर्पम्य पाहोनिया ऐशी परी, भयभीत झाला अंतरी, तो तयासी मधुरोत्तरी. समर्थ काय बोलले भिऊ नको या समी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही. दैव तुझे उदेले ऐसे बोलता समर्थ. बसप्पा भय सोडूनी त्वरित करी घेवोनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी गुंडाळोनी सर्पा त्वरित सत्वर उचलोनी घेत, तव सर्प झाले गुप्त. तेजही नष्ट जाहले तेथोनिया निघाले. सत्वर ग्रामामाजी आले, बसप्पासहित बैसले समर्थ एका देवळी, तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडोनी पहात, तव त्यात सुवर्ण दिसत. सर्प गुप्त झाला ऐसे नवल देखोनी, चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामींचरणी, प्रेमाश्रू नयनी वहाती त्यासी बोलती यतीश्वर, घरी जाव त्या सत्वर, सुखे करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे आनंदोनी मानसी. बसप्पा गेला गृहासी, वर्तमान सांगता कांतेसी, तेही अंतरी सुखावे कृपा होता समर्थांची. वार्ता नुरेची दैन्याची, याविषयी ही बसाप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असा तो बसाप्पा भक्त संसार सुख उपभोगीत, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे पाप ताप आणि दैन्य, ज्यांचे दर्शने निरसो जाय ते पद रात्रंदिन. प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र, मन करोनिया स्थिर, सादर होऊनी ऐकावे. इति श्री स्वामी चरित्रामृत. नाना प्राकृत कथा संमत, सदा भाविक परिसोत. पंचदशोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती.